जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला तर माहित आहे दररोज काहीतरी नवीन आर्टिकल येत असते, दररोज काहीतरी वेगळं. पोलीस भरतीसाठी अजून भरपूर आर्टिकल असतात, त्या दुकानात शक्य नसतं एका वेळेस सगळे आर्टिकल आणणं. तर तुमच्यासाठी आज नवीन आर्टिकल घेऊन आलोय. तुम्ही बघू शकता ॲडी 03. भरपूर लोकांची मागणी होती की आदिदास मध्ये आणा, तुम्ही भरपूर नायकीमध्ये आणताय, तर आज तुम्ही बघू शकता आदिदास मध्ये आपण आणलेलंच आहे. क्वालिटी बघा, एकदम सोल भारी आहे आणि विथ पंपिंग तर तुम्हाला दाखवतोच आता. shoes बघून घ्या बघता आधी, प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. बघा ब्रँडिंग दिसतंय तुम्हाला आदिदासचं, प्रॉपर ब्रँड येणार आहे. ब्रँडिंग प्रॉपर बघू शकता ब्रँडिंग कसं आहे. आणि विथ जाळे यायला प्रॉपर जाळे आहे, त्यामुळे व्हेंटिलेशन भरपूर होणार आहे. आणि पंपिंग बघा बघता आता पंपिंग दाखवतो तुम्हाला किती पंपिंग आहे. आणि त्यानंतर मागं पण बघा किती पंपिंग आहे. पंपिंग एकदम प्रॉपर राहणार आहे. विथ तुम्ही बघू शकता सुंदर असे ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे 3 लाईन दिलेले आहेत. ह्या तुम्हाला कार्बन प्लेटच्या तारा वापरलेल्या आहेत त्याच्यामध्ये एकदम भारीमध्ये. आणि त्याच्यावर रबर कोटिंग आहे, त्यामुळे काही लागणे वगैरे शक्य नाही. इथपर्यंत आलेले आहेत, तारा दिसतात बघा इथं त्यांनी ते पॉईंट ठेवलेला आहे. आणि एकदम सुंदर अशी क्वालिटीमध्ये, क्वालिटी बेटर आहे, फील एकदम भारी भेटणार आहे, इंजुरी वगैरे होणार नाही. त्यात दुसरा कलर आणलेला आहे, बघू शकता. बघा पंपिंग बघा एकदम भारी आहे. आणि ह्यात साईज राहणार आहे 7 ते 10 नंबर साईज आहे. कुणाला पाहिजे असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट करा, खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता वेफर प्लाय 1 आणलेला आहे, वेफर प्लाय 1 सुद्धा आहे. तर याची कॉस्ट भरपूर कमी आहे, ज्याला कोणाला बजेट नाहीये, 2000 रुपये बजेट आहे, बाकीचे 2000 प्लस सगळे shoes आहेत. तुम्हाला कोण बाकीचे देत असेल तर जास्त 1100-1200 रुपये नायकीमध्ये, तर ते इंडियन क्वालिटी असतात, त्यामुळे प्रॉपर घेऊ नका, कारण की त्याला इंजुरी होते. भरपूर लोक मार्केटमध्ये तुम्ही गेल्यानंतर हा shoes देतात पळायला, याचं भरपूर असं वेट येतं, हा घेऊ नका, भरपूर लोक देतात. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं की बाबा अल्फा प्लाय 1 घेऊ नका किंवा असं, तो माझा वैयक्तिक मला जे लोकांनी येऊन सांगितलं ते तुम्हाला सांगितलेलं, जे फॉरेस्ट भरती करायला गेले होते त्यांना. तर अजून मागं भरपूर व्हिडिओ बघितलेत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. आता याचं सगळ्यांचं वजन दाखवणार आहे, पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हे तुमच्या मित्रांना पाठवा. त्यानंतर तुम्ही बघू शकता मुलींना भरपूर shoes भेटत नाही रनिंगला. बघा आपल्याकडे रनिंग प्रॉपर रनिंगसाठी shoes आहे मुलींसाठी, एकदम प्रॉपर तुम्ही बघू शकता ब्रँडिंग भेटणार आहे प्रॉपर. बघा तुम्ही फक्त हे बघा, हे बघा किती पंपिंग आहे याला. मुलींना सुद्धा इंजुरी वगैरे काय होणार नाहीये, यासाठी आपल्याकडे shoes अवेलेबल झालेले आहेत भरपूर ठिकाणी. तुम्ही बघू शकता जेंट्ससाठी shoes भेटते तर लेडीज साईजचे shoes भेटत नाही, तर आपल्याकडे लेडीज साईज सुद्धा अवेलेबल आहे. ह्यात UK 3 to UK 6 अशा अवेलेबल आहे, 7 पर्यंत पण आहेत जेंट्स मध्ये. त्यानंतर जेंट्स मध्ये फ्लाय 5 मध्ये तुम्ही बघू शकता भगवा कलर आणलेला आहे मस्तपैकी. भरपूर लोकांची मागणी होती की आम्ही सगळ्यांनी आमच्या म्हणजे आम्ही जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये आम्हाला एकच कलर तुम्ही देताय, तर नाहीये भाऊ, आणखीन आणलेला आहे कलर मध्ये बघू शकता. ज्यांनी कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, साईज सांगा. बहुतेक बहुतेक लोक काय करतात, आम्ही व्हिडिओ बघितलाय आणि त्याची प्राइस सांगा. अरे तसं नाही बाळा, प्रत्येक shoes चं नाव वेगवेगळं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याचं फ्लाय 5 नाव आहे. फ्लाय 5 फोनवर न विचारलं तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही, लगेच रेट सांगितलं जाईल. आणि भरपूर लोक म्हणतात की रेट का सांगितले जात नाही. कसं असतंय, मार्केट खालीवर होत असते, त्यामुळे shoes चे रेट पण खालीवर होत असतात, त्यामुळे कधी कधी कमी होतात, कधी कधी वाढतात, त्यामुळे प्राइस डिक्लेअर करत नाही. ज्या मार्केट आता तुम्ही जर समजा हा महिन्याभराने व्हिडिओ बघितला, महिन्याभराने जर 100 रुपये रेट वाढला तर आणि 100 रुपये रेट कमी झाला तर असं नाही ना, त्यामुळे परफेक्ट रेट सांगितला जातो. त्यामुळे तुम्ही बघू शकता क्वालिटी आहे, माल क्वालिटी घालणार आहे. रेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढा, खाली नंबर दिलाय त्याला पाठवा. प्रथम सगळी पोरं फोन करतात, फोन करू नका. पहिल्यांदा तुम्ही स्क्रीनशॉट काढा, आपल्या व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याला पाठवा, आणखीन विथ सगळं इन्फॉर्मेशन दिली जाईल. जर घ्यायचं असेल तर कॉल करू शकता, जर घ्यायचा असेल तर डायरेक्टली कॉल करू शकता. त्यानंतर आता सगळ्या shoes चं वेट बघूया, लेडीजचं सुद्धा आणि ॲडी 03चं वेट बघू शकता. तुम्हाला वेट दाखवतो, क्वालिटी बी राहणार आहे, मस्त राहणार आहे. आणि एकदम तुम्ही बघू शकता, एकदम माझ्या पण आवडलाय shoes, मला पण भरपूर. मी आता घालून वगैरे बघितलेला, बघू शकता ॲडी 03चं वजन बघा 275 ग्रॅम आहे. त्यानंतर साईज वाईज कमी होत असते, ही 7 नंबर साईज आहे, ही 8 नंबर साईज आहे. तर कलर वाईज बघूया, 200 आहे का, थोडा नॉर्मली फरक पडतो, 262 नंबर साईज हे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता 1 वेपर प्लाय 1, भरपूर लोकांची मागणी होती कमी प्राइस मध्ये, आमचं बजेट नाही, त्यांच्यासाठी पण आणलेलं आहे. 259 याचे वजन आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता नायकी फ्लाय 5 गर्ल्स मध्ये, हा गर्ल्सचा shoes आहे, ह्याच्यामध्ये अजून निऑन कलर सुद्धा येतो, तो सुद्धा आणणारच आहे आपण, आता 2 दिवसात येईल माल त्याचा पण. तुम्ही बघू शकता गर्ल्सला पण 248 ग्रॅम याचं वजन आहे, गर्ल्ससाठी shoes आहे खास. त्यानंतर तुम्ही बघू शकता बॉईज मध्ये आपण आणलेला आहे, बॉईज मध्ये सुद्धा वजन ह्याचं तर प्रत्येकाला दाखवलेलं आहे. हा 10 नंबर साईज आहे, 10 नंबर साईज मध्ये बघू शकता 332, 10 नंबर साईज म्हणजे ओव्हर साईज झाली, त्यामुळे थोडं 300च्या पुढे जातं. साईज जशी कमी असेल तसं वजन सुद्धा कमी येतं. पंपिंग सुद्धा बघू शकता, ह्याची सोल वगैरे गॅरंटी वगैरे क्वालिटी येते. आणि विथ त्याचं पण सोल बघू शकता, सोल बघा, फक्त सोल बघा, भारी shoes आहेत. विथ तुम्हाला जर आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल्स आहे, पण कॅश ऑन डिलिव्हरी जर पाहिजे असेल तर 200 रुपये पहिल्यांदा पाठवावे लागते. गुगल पे, फोन पे काय पण करू शकता. त्यानंतर इथनं shoes निघाला जातो. त्यानंतर कसं तुमच्या घरी पोहोचल्यानंतर shoes ची किंमत दिली जाते तुम्हाला. नाहीतर तुम्हाला 200 रुपये वाचवायचे असतील तर डायरेक्ट गुगल पे, फोन पे करू शकता. आणखीन विथ कुणाला ट्रस्ट नसेल, जर समजा तुम्हाला बाबा हा shoes पाठवेल का नाही, तर आपलं इंस्टाग्राम पेज आहे Sanket Shopi karad, तर तिथं जाऊन तुम्ही हायलाइट मध्ये आपण ज्यांना ज्यांना shoes पाठवत असतो त्यांची जी कुरिअर सेवा असते तिथं सगळं डिटेल्स लिहिलेलं असते. बाबा हा shoes ह्याला पाठवला, त्याचं नाव, ऍड्रेस, त्याचा मोबाईल नंबर सगळा असतो. त्यांना जर एखाद्या वेळेस तुम्ही कॉल करून विचारलं की बाबा shoes येतो का, तर तुम्हाला ते सगळे डिटेल्स व्हिडिओ देऊ शकतात. भरपूर लोक फसतात की बाबा पैसे पाठवले, shoes आला नाही, shoes आला पण वेगळा आला, shoes तो नव्हताच, तो वेगळाच होता. असं काय आपल्या बरोबर होत नाहीये. आपण shoes पाठवला तर आपण चेक करून पाठवतो. विथ तुम्हाला काय वाटलं तर डायरेक्ट कॉल करा आणि shoes आला की व्हिडिओ काढा, फोडताना व्हिडिओ काढा, म्हणजे तुमच्याकडे पण प्रूफ राहील, बाबा आला आम्हाला shoes वेगळा. बाबा असं कधी कधी एखाद्या टाइम आमच्याकडनं बी चूक होते, पण तसं नाही होत. बऱ्यापैकी आम्ही चेक करूनच पाठवत असतो. आणि विथ तुम्हाला ह्याच्यातलं काय पाहिजे असेल तर कॉल करा, व्हॉट्सअपला SMS करू शकता डायरेक्ट स्क्रीनशॉट काढून. आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेलाच आहे. जय महाराष्ट्र.